हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत? I hope चांगलेच असेल. मी पण चांगले आहे. गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ बघा, सकाळचे वाजले दहा आणि दहा वाजता मी करत आहे पराठा, आलू पराठा. बघा पाहू शकता तुम्ही. जरा हे काय म्हणतात, पीठ जरा पातळ झाले म्हणून थोडं फाटायला लागले, म्हणून छोटे छोटे प पराठे केले. छोटे म्हणजे ऑलमोस्ट तुमच्यासाठी मोठे असतात, पण माझ्यासाठी छोटेच आहेत. बघा पाहू शकता तुम्ही. बघा तर असं पराठा केलेले आहे. तर या तुम्ही पण खायला. असा पराठा झालेला आहे. बघा थोडंसं फाटले, चला जाऊ द्या. आता हे दुसरं करून घेते मी, कसं तरी दोन चारच करते, बाद झालं मग. आज काय सकाळी आवरलं नाही काय नाही, आणि लगेच नाश्त्यासाठी लागले. नाश्त्याची तयारी वगैरे झाली. बघा केस पण क्लिप नाही बांधले काय नाही, किती घाय घाय घाय. उशिरा उठलं ना लय घाई घाईत सगळं कामं उरकावं लागतं, त्यामुळं सगळंच गोंधळ आहे. चला फायनली चपात्या पण केले. बघा एवढे चपात्या केले. ही छोटी चपाती, छोटी म्हणजे छोटी, आणि हे मोठ्या मोठ्या चपात्या. तर अशा चपात्या केल्या. आता चहा गरम केले. ओ गरम होईल, विसरलेच आहे काढायचं, हात भाजलं थोडंसं. तर चहा गरम करते. अजून नाश्ता करायचा मला, नाश्ता करते आणि त्याच्यानंतर घरातले काम, रुटीन रुटीन. काल बघा कोथिंबीर आणि पुदिना निवडून ठेवले कालची, म्हणजे ही कोथिंबीर पुदिना नाही का परवाची आहे, तरी पण बघा ना कशी ताजी तवानेच आहे का नाही अजून. आता कसं आहे पावसाळा आहे ना, त्यामुळं खराब नाही होत भाज्या, आणि कडक काडीचे नाही होत. असं लय भिजलेलं वगैरे घेतलं ना लगेच खराब होतात. आणि इथं बघा मला नाही का हे आले फुटकुळे आली, कधी जाते काय माहिती. चेहऱ्यावर फुटकुळे वगैरे आले ना लय टेन्शन येतं मला, तर काय करायचं आता. चला तर मग आवरून घेते पहिल्यांदा. आता बोल की, आता बोल की, आता व्हिडिओ चालू केले की आता बघ. हा लय शहाणी आहे तुम्हाला माहिती आहे. बघा पसारा बघा, तर वरण उकळत आहे मस्तपैकी. आणि इथं गरम पाणी केले मी, तांदूळ धुवून टाकते. तांदूळ निवडायला राशनचे तांदूळ आहेत ना, निवडायला अर्धा तास जातो बाबा माझा. का सांगू का, खडे लय येतो. तुम्ही म्हणत असाल राशनचे तांदूळ का खाता, आम्हाला आवडतं. भारी तांदूळ पण भरले पन्नास रुपये किलोवाले, डब्बा भरून आहे, हाही तसंच येते. वाटलंच तर दाखव म्हणलं तर दाखवायला पण तयार आहे. तर लय खाली डब्बा आहे म्हणून नाही दाखवत. दाखवा म्हणलं तर तुम्ही कमी टाका, मी दाखवते. हो का, आता एक तांदूळ टाकते पटापटा. वडा करायला लागले, उरलेला ह्याचा छोटे छोटे बॉल केले करायला लागले. जरा लांबच असलेलं बरं, कारण हे उडतात. काही चपटे बनवते आणि काही गोल बनवते.
मारते. बनवायचं आपलं कसं तरी खायचं आहे का नाही, घरातल्या घरात. एवढं काय कोणाला द्यायला थोडी जायचं आपल्याला, आहे का नाही. बघा चला व्यवस्थित एवढं बनवून घेते मी. बघा फायनली किती वडे झाले आपले, तेवढे तीन आणि तीन सहा सात आठ, आठ वडे झाले बघा. बनवले घरगुती, जाऊ दे झाले कसे तरी, पण छान झाले, टेस्टी झाले, खाऊन बघितले मी. बेसन तर ओके बस झालं. चला चला मग बेसन करते मी. बघा फायनली बेसन पण झालं. एवढी घाई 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 ना. बघा बघा म्हणजे बेसन पण शिजलं मस्तपैकी. बारीक गॅस करून आहे ना थोडा वेळ शिजवायचं कधी पण बेसन. या तर वडापाव खायला बघा, बाहेरना पाव मागवले आणि घरात वडे केले, झालं वडापाव. या खायला. हम्म बाहेरच्या पेक्षा घरातलं मस्त झालं आपला, एक नंबर झाले, मस्त झाले ना.
एक नंबर.
खा जरा मस्तपैकी. बघा आता किती साडेपाच वाजता आलेत आणि मी चहा ठेवले आणि दीदी तर अजून झोपलेली आहे, मी तर झोपून उठले आणि बघा चहा ठेवले, आता चहा करते. अजून आवरले नाही काय नाही, तोंड धुतले, म्हणलं चहा ठेव, चहा पिते आणि त्याच्यानंतर आवरते. आणि त्याच्यानंतर म्हणलं नाही का इंस्टाला दोन तीन रील काढावं आणि फेसबुकला पण, कारण एकही गाणं तर काढावंच लागतं रोजचे. आता इंस्टाचं पण तुम्हाला माहिती आहे, जरा ध्यान नाही दिलं की तेव्हा काय आकडा वाढतच नाही. तिथं पण कुठं गेलं तरी ना माणसाला कष्ट आहेच, असं नाही की कष्ट नाही आहे तिथं. सगळे हे चॅनल सांभाळायचं म्हणजे काय तोंडाच्या गप्पा नसतात, सगळ्यांकडे ध्यान द्यावं लागतं, सगळ्यांच्या चॅनल म्हणजे आपल्या सगळ्या चॅनलवर काम करावंच लागतं. त्यामुळं आणि आराम म्हणजे किती, फक्त मी अर्धा तास आराम केला, म्हणजे जरा लोळले वगैरे अर्धा तास लोळले आणि अर्धा तास मोबाईल बघितले, अर्धा पाऊण तास म्हणता येईल. तर फायनली आज टाईम भेटला जरा, तर आराम केलाय. बघा केस बिस काही नाही केले, आवरले नाही, फक्त तोंड धुतले. चला आता आवरते, पहिला चहा पिते, मग आवरते, मग भेटू आपण. बघा मस्त उकळतंय दूध, तसंच ठेवलं होतं मी, पाण्यात ठेवते. बघा बघा असं पाण्यामध्ये ठेवून टाकते, जरी दूध तापवलं नाही तरी. उन्हाळ्यात दुपारपर्यंत टिकतं, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात संध्याकाळपर्यंत दूध व्यवस्थितच असतं बघा, फुटत नाही, काय नाही काय नाही. फ्रीज नसले की असं कुठं कुठं ना बहादूर करावं लागतं आपल्याला, काय करायचं आहे का नाही. चला तर या चहा प्यायला. बघा तर कसलं भारी वातावरण आहे. इथं आले मी टेरेसवर, म्हणलं रील बनवा एक दोन, बघलच तुम्ही. तर बघा थोडंसं आवरले, जास्त काही नाही आवरले, थोडंसं आवरले, कानातले वगैरे घातले, दुसरं काय नाही. रोजचंच आपलं काजळ लिपस्टिक तेवढं तर आहेच. आणि हे बघा पाऊस पडून गेलाय वाटतं, कसं झालंय वातावरण. आणि आता पण भुरभुर पाऊस पडतोय बरं का, असं नाही की पाऊस नाहीये म्हणून, पाऊस पडतोयच, पण एकदम स्लोली भुरभुर आहे. चला तर मग पटकन व्हिडिओ काढून घेते मी. बघा तर दीदीची फरमाईश आहे की मला पापड तळ. तर बघा हे आणले दहा रुपयाचं पाकिट आहे बरं का. तुमच्या इथं केवढ्याला भेटतो हा पाकिट मला कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा बरं का. तर हे दहा रुपयाचं पाकिट आणले मी बॉबीचं. आता ऑलमोस्ट तळते मी, तेल ठेवले थोडंसं. बघा तर तेलामध्ये टाकते बॉबी, लांबनच टाकले, मला लय भीती वाटते. बघा कसे फुगतात. त्याला काय झाले आता लाईट. हम्म हे बघा हे बॉबी जरा मोठे आहेत हा, हे दुसरं पाकिट आणले, आता एक छोटं पाकिट पण आहे आमच्याकडं. कसं बघा तळले बॉबी फायनली. हे आमच्या दिदूला लय बॉबी तळ हे तळ. चला तर बॉबी तळून घेते. छान तळले ना, अगं जास्त टाकल्यावर कसं होतं, नीट नाही तळल्या जात वाटतं जरा. हम्म, कमी टाकायला पाहिजे होतं थोडेसे, नाही का तेल कमी आहे ना. चला जाऊ द्या, तळले गेले एवढे म्हणायचे. एकदम गॅस बारीक करते आता, जळायचं बॉबी. बघा तर किती बॉबी तळले मी, बघा एवढे बॉबी तळले. म्हणजे हे कसं होईल, उरलं ना तरी उद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून टाकायचं, उद्या पण वरण भाताबरोबर खाल्ले जातात. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा आणि बाय बाय. सबस्क्राईब करत जावा. Thank you मनापासून एवढा व्हिडिओ तुम्ही बघितला, मनापासून thank you सर्वांना. Bye bye, good night, take care.